शिवरायांचे नाव असू द्या, मग कधीही गनिमांची नजर आपल्यावर पडणार नाही. कारण महाराजांनी एक गोष्ट साऱ्या जगाला दाखवून दिली की जो राजा स्त्रीचा आदर करतो, सर्व धर्म समभाव पाळतो, साऱ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्रित आणून हिंदवी स्वराज्याची स्थापना करतो, तो मुघलांच्या प्रमाणे आपल्या बायकोची इच्छा पूर्ण करण्यासाठी ताजमहाल बांधत नाही, तर आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हिंदवी स्वराज्य निर्माण करतो तो छत्रपती शिवाजी महाराज. तो राजा जो प्रत्येकाला आपलासा वाटतो, या महाराजांसाठी आज मानाचा मुजरा करीत असताना नंदेश उमप्रजनीचे आमचे सगळे कलावंत सर्वप्रथम याच महाराजांची आरती गाऊन कार्यक्रमाची सुरुवात करणार आहेत. आपण आज सगळ्यांच्या मनामनातला दिवा तेवत ठेवा आणि खऱ्या अर्थानं देवाला आपण हात जोडतो, पण देवाच्या स्थानी आपण आज सगळ्यांच्या हृदय सिंहासनावर विराजमान झालेल्या छत्रपती शिवरायांना वंदन करून आपण म्हणूयात की शिवराय आले जन्मा, आनंद जाहला मनाला, देती आशीर्वाद शिवबा, दावती मार्ग जीवनाला, दृढ विश्वास ठेवा त्यांचे विचार असती सोबती, करुणी पूजा तव चरणांची, गाऊया शिवरायांची आरती.
हॅलो हॅलो, कॅमेरे दादा, फोटोग्राफर सगळ्यांनी बाहेरच्या बाजूला क्रॉसमध्ये काढायचं आपल्याला, प्लीज. इथे कोणी थांबू नका प्लीज. सगळे सगळे चला दादा, सगळे फोटोग्राफर सगळे एका बाजूला थांबा प्लीज.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या अनन्य शरण आर्या ताराया.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरण आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया.
आर्यांच्या देशावर म्लेंछांचा घाला,
म्लेंछांचा घाला,
आला आला सावध हो शिव भूपाला,
हो शिव भूपाला,
सद्गतीच्या भूमाता ते तुझ हा केला,
ते तुझ हा केला,
करुणारव वेदुन तव हृदय नका गेला.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया या या अनन्य शरण आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. श्री जगदंबादिस्तव शृंभारिक भक्षी
शुंभादिक भक्षे
दशमुख मर्दुनि जे श्री रघुवर संरक्षी
श्री रघुवर संरक्षी
ते पूता भूमाता म्लेंछाही छळता
ले चाही छळता
तुझ विण शिवराया तिज कोण तुझा त्राता.
जय देव जय देव जय जय शिवराया जय जय शिवराया या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया जय देव जय देव जय जय शिवराया जय देव जय देव जय जय शिवराया.
शिवजयंती साजरी होत असताना इतका जनसमुदाय डोळ्यांना दिसतोय तो कानांनाही दिसू द्यात, जाणवू द्यात तुम्हा सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरातून की डोंबिवलीतला हा अनोखा आणि भव्य दिव्य सोहळा शिवजयंती निमित्त साऱ्यांच्या लक्षात राहणार आहे. संस्मरणीय असा हा कार्यक्रम ठरण्यासाठी, आपल्या सुरांनी या कार्यक्रमात रंग भरण्यासाठी लोकशाहीर विठ्ठल उमप यांच्या सुपुत्राला, महाराष्ट्राच्या पार्श्वगायकाला, मराठी हिंदी चित्रपटामध्ये पार्श्वगायन करून संगीत नाटक अकादमी पुरस्कार प्राप्त करणाऱ्या, शासनाच्या सांस्कृतिक मंडळावर आपली देखील वर्णी लावणाऱ्या आणि इतकंच काय तर जगभरामध्ये जाऊन मराठीपणाचा झेंडा मिरवणाऱ्या आपल्या या कलावंताला आपण जोरदार टाळ्यांनी आपल्या पुढं बोलावूयात. येत आहेत महाराष्ट्राचे लाडके सुप्रसिद्ध पार्श्वगायक, ज्यांनी लोकशाहिरीची ही परंपरा आजही जीवित ठेवलेली आहे. He is none other than Nandeshji Umap.
नमस्कार, जय महाराष्ट्र. नाही नाही, मला आवाज कमी येतोय, मला माहित नाही का. जय महाराष्ट्र.
माझा मॉनिटर कमी आहे की तुमचा मॉनिटर कमी आहे, मला काही कळना झालंय. हा इतका जनसमुदाय आज छत्रपती शिवरायांसाठी जमलेली आपण सगळी मावळे मंडळी, सगळीकडे असा भगवक असा वादळ दिसतंय मला. बघा जरा नजर टाका तिकडे, क्या बात आहे. माझ्याच बरोबर सगळ्यांनी म्हणा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर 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 हर. ऐकूया. 350 राज्याभिषेक झाला तेव्हा हे गीत आम्ही गायलं होतं आणि ते यूट्यूबवर अवेलेबल आहे. त्याच गीताने छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून, सर्व महामानवांना मानाचा मुजरा करून मी नंदेश वत्सला विठ्ठल उमप तुमच्या पुढे माझं गीत सादर करतो. ऐकूया. अन गडामंदीकडे दुर्ग रायगडे अन मस्तकावर राजा नांदेला, साने थोर कोणी नाही 18 पगड भाई, येती एक ठाई हित मुजऱ्याला. अन 350 वर्षा मागे हे सिंहासनी वाघ अन बसला दिमाखाते, तोच सोहळा सुखाचा पृथ्वी मोलाचा, कोरावा काळे जाते, कोरावा काळे जाते. मॉनिटर द्या प्लीज. हे बेल भंडारे सदरे बरी, अन चंद्र सूर्याच्या सोब झाले री. हे बेल भंडारे सदरे बरी, अन चंद्र सूर्याच्या सोब झाले री. अन ढोले नगारे वाजत तुतारी, आले उधाने होळी मळाला, अन जन लोकाची वाढली दाटी, अन थोरल्या धन्याच्या दर्शनासाठी, अन वार्ता अशी रे घडली मोठी, मराठी राजधानी रायगडाला, या पोरक्या भूमीला आज छत्र लाभले, या पोरक्या भूमीला आज छत्र लाभले, अन शिवबाराज माझ छत्रपती शोभले, अन शिवबाराज माझ छत्रपती शोभले. संजय मॉनिटर द्या ना प्लीज.
Keyboard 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 monitor. हे राठिया मातीच आलयासन रे, नगार खाण्याला बांधलया तोरणे. मराठी मातीचा आलयासन रे, नगार खाण्याला बांधलया तोरणे. आली 12 ज्योतिर्लिंग शिवराजाला, चोळी पाताळ नेसली अन संबळ हलगी झांज पकावज वाजले, अन सदऱ्यावरती शाहिराच गाणे गाजले, अन शिवबाराज माझ छत्रपती सोबले. ए शिवबाराज माझ छत्रपती सोबले.
शिवराज माझ छत्रपती शोभले, शिवराज माझ छत्रपती शोभले.
आहा तुमच्या सगळ्यांच्या मला आहा हे रणवाद्य ही कडकडे, भगव निशाने चढे, उंच आभाळाला भिडे, अभिमान दाटला. मुघलातील निजामशाही अवघ्याची रडल्या पायी, राज्य मराठ्यांचं होई असदाही दिशेला. मुघलातील निजामशाही अवघ्याची रडल्या पायी, राज्य मराठ्यांचं होई असदाही दिशेला. धनी राहिला अन सोनियाचा सोहळा जो, अन आजवर आमच्या जो सोनियाचा सोहळा नजर. करू सोन्या मोहरानी राजा तुझा अभिषेक, वाहू खांद्यावर पालखी तुझी साजरी सुरेख. ए मराठी या मुलका आज तख्त लाभले, या मराठी या मुलका आज तख्त लाभले. आणि शिवराज माझ छत्रपती शोभले, शिवराज
माझ छत्रपती शोभले,
ए शिवराज माझ छत्रपती शोभले.
शिवराज माझ छत्रपती शोभले, शिवराज माझ छत्रपती शोभले.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की शिवराज माझ छत्रपती शोभले.
क्या बात आहे नंदेशजी.
धन्यवाद.
ही अशी दमदार सुरुवात झाल्यानंतर पुढं कार्यक्रम कसा कसा रंगत जाईल याची प्रत्येकालाच कल्पना येत असेल. मला तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की शिवरायांचा उल्लेख व्हावा आणि नंदेजींच्या आवाजात एखादं गाणं रेकॉर्ड व्हावं आणि ते गाणं रसिकांनी डोक्यावर घ्यावं असं गेल्या कित्येक वर्षांपासून आपण सगळेजण पाहत आलेलो आहोत. पण केवळ शिवरायांशी संबंधितच नाही, तर ज्या मुख्यमंत्री असताना शिंदे साहेबांनी एक विषय उचलून धरला, दिल्लीमध्ये मांडला आणि अनेकांनी त्यांना सोबत दिली, साथ दिली, पुढाकार घेऊन अनेकांनी हा हट्ट धरला आणि प्रत्येकाचा हट्ट पुरवला गेला आणि आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाला. त्याबद्दल आपण आज सगळ्या महाराष्ट्र वासियांना अभिमान वाटायला हवा. या टाळ्या आपल्या मुख्यमंत्री असलेल्या आणि आता उपमुख्यमंत्री असलेल्या शिंदे साहेबांसाठी व्हायला हव्या. आपण केवळ मराठी भाषा दिन 27 फेब्रुवारीला साजरा करतो आणि नंतर फार सहज विसरून जातो की आपल्याला मराठीत म्हणायचं आहे, बोलायचं आहे. हाय म्हणा किंवा हॅलो म्हणा, पण मला असं वाटतं जय महाराष्ट्र किंवा रामराम म्हणण्यात जे प्रेम आहे तो कशातच नाही आहे. खरं आहे की नाही? आपण आईला बघा मम्मी हाक मारतो, मदर म्हणतो, पण त्यापेक्षा जेव्हा आई म्हणतो ना त्यात ममत्व येतं. डॅडी म्हणतो किंवा फादर म्हणतो त्यापेक्षा बाबा म्हणतो, त्यामध्ये कुठंतरी आपल्या मनातला आदर व्यक्त होतो. आणि म्हणून कुसुमाग्रज म्हणाले की परभाषेतही व्हा पारंगत, ज्ञान साधना करा तरी, माय मराठी मरते इकडे, परकीचे पद चेपू नका. कारण भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे, गुलाम भाषिक होऊन आपल्या प्रगतीचे शिर कापू नका. हीच भावना प्रत्येक मराठी कलावंतांच्या मनात आहे आणि त्याहून मोठं भाग्य नंदेशजी उमप यांचं त्याच मराठी मातीचा टिळा आपल्या लल्लाटास लावून आपल्याच स्वरांनी ते गाणं सजवण्याचा आणि कुसुमाग्रजांचे बोल तुम्हा सगळ्यांच्या मनापर्यंत पोहोचवण्याचं भाग्य त्यांना लाभलेलं आहे. आपण त्यांच्याकडून तेच गाणं ऐकूयात जे त्यांनी स्वतः गायलंय.
अमित, आपल्याकडे वेळ फार कमी आहे, साहेब कधी इथे उपस्थित होतील, त्यामुळे मी फार घाई करतोय आणि चांगली चांगली छत्रपती शिवरायांची प्रेरणादायी गाणी मी तुम्हाला ऐकवणार आहे, ज्या प्रेरणेतनं आमचे उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब उभे राहिले. तो ठाण्याचा वाघ म्हणजे आनंद दिघे साहेब, त्यांचाही पोवाडा इथे होणार आहे.
अरे वा,
अफजल खानाच्या वधाचा पोवाडाही इथे होणार आहे. साहेब मला म्हणाले आमच्या समोर तुम्हाला तो पोवाडा गायचा आहे, पण तत्पूर्वी मी वेळ घालवत नाही. आणि अभिजात मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाला आहे. आपल्या सगळ्यांना एकदा जोरदार टाळ्या. ज्या ज्या मंडळींनी ही भाषा टिकवली, जगवली, वाढवली, ऐकूया. पण तुमच्या जर टाळ्या माझ्यासोबत राहिल्या खूप मजा येईल. ऑक्टोपॅडवर, ऑक्टोपॅड. ओ माझ्या मराठी मातीचा लावल लाटास टिळा, ओ माझ्या मराठी मातीचा लावल लाटास टिळा.
खोऱ्यातील शिळा.
हो माझ्या मराठी मातीचा लावल लाटास टिळा.
हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा.
हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. हो हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, त्यांच्या दुर्दम्य धीराने केली मृत्यूवरी मात. नाही पसरला कर कधी मागाया सदान, सुवर्ण सिंहासना पुढे
लवली मान. सुवर्ण सिंहासना पुढे कधी लवली मान.
ओ माझ्या मराठी मातीचा लावल लाटास टिळा.
हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा.
आहा.
ओ हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही. माझ्या मराठी मातीचा लवल लाटस टिळा.
जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा.
ओ माझ्या मराठी मातीचा लवल लाटास टिळा.
जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा.
हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. माझ्या मराठी माती.